खरं म्हणजे हे अतिशय दुर्दैवी वक्तव्य आहे आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्याबद्दल अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे निंदाजनक आहे आणि हे फक्त आता भावनात्मक आहे, आवाहन करतायत. आणि बाळासाहेबांनी तर सर्व जातीपातीला एकत्र ठेवलं होतं आणि हे हिंदुत्वामध्येच फूट पाडण्याचा प्रयत्न करतायत. आज या ठिकाणी गुजराती, मराठी असतील, हे सर्व हिंदू आहेत. मराठी कोण आहे? हिंदू आहे. गुजराती कोण आहे? हिंदू आहे. पण मला तर एवढंच सांगायचं आहे की यामध्ये अशा प्रकारचं भावनिक राजकारण करण्यापेक्षा विकासाचं राजकारण करा ना. एक तरी विकासाचं काम तुम्ही दाखवा. मुंबई मराठी माणसापासून तोडणार, मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार, हे गेल्या अनेक वर्षाची घिसीपिटी आम्ही कॅसेट ऐकतो आहे. पण लोकांना आज माहीत आहे, लोक सुज्ञ आहेत की निवडणुका आल्या की मराठी माणूस आठवतो. मी आपल्याला एवढंच सांगतो की मराठी माणसासाठी तुम्ही काय केलं? मराठी माणूस मुंबई बाहेर फेकला गेला याचं कारण काय? गुजराती, मारवाडी यांच्याबद्दल जे बोलतात त्यांचे पैसे तुम्हाला चालतात, त्यांचं कॉन्ट्रॅक्ट तुम्हाला चालतं. मराठी एकतरी कॉन्ट्रॅक्टर कधी भेटला तुम्हाला? दिसला? मग तुम्हाला त्यांचं धन, पैसे सगळं चालतात. आणि मग अशा प्रकारची जी काही दरी निर्माण करण्याचा प्रयत्न, प्रधानमंत्री मोदीजींवर टीका करण्याचा प्रयत्न, मोदीजींनी ते भरभरून मुंबईला दिलं. आज ग्लोबल मुंबईला फिनटेक हब करण्याचा जो काही त्यांचा प्रयत्न सुरू आहे. कालच नाशिक, अक्कलकोट, सोलापूर 6 पदरी ग्रीनफील्ड रोड जो आहे, गेम चेंजर आपला समृद्धीसारखा, तो दिला. 10 लाख कोटी रुपये या महाराष्ट्राला दिले. आणि मुंबईला देखील, या मुंबईमध्ये जे दिल्लीमध्ये जे काही जे कार्यक्रम आयोजित होतात ते म्हणजे मुंबईच्या दृष्टीने मुंबईचं महत्त्व लक्षात घेऊन मोदीजींनी मुंबईत आयोजित केले. मुंबई भारताची राजधानी आहे आणि मुंबई मोठी झाल्याशिवाय राष्ट्र मोठं होणार नाही हे त्यांनी ओळखले. आणि त्यामुळे मुंबई ही मुंबई जी आहे राजधानी आहे आणि मुंबई जगभरातले लोक येतात. काय मुंबईसाठी तुम्ही केलं? साधे STP तुम्ही बांधू शकले नाही. मी मुख्यमंत्री असताना STPचं काम सुरू झालं. मी मुख्यमंत्री असताना खड्डेमुक्त रस्त्याचं, कॉन्क्रीटचं रस्त्याचं काम चालू झालं. मेट्रोला तुम्ही स्टे दिला. काय केलं तुम्ही? तुम्ही एकतरी काम दाखवा. ओसीचं 20,000 इमारतींना ओसी आम्ही महायुतीने दिल्या, माझ्या नगरविकास विभागाच्या, गृहनिर्माण विभागाच्या माध्यमातून. पगडीमुक्त मुंबई करण्याचं धोरण आम्ही घेतलं. रिडेव्हलपमेंटचे आम्ही घेतले, क्लस्टरचे निर्णय घेतले, बंद पडलेले मेट्रो आम्ही सुरू केले. काय एक तरी काम सांगा. मुंबईकर तुमच्यामुळे मुंबई बाहेर फेकला गेलाय, त्या मुंबईकराला आम्ही परत या मुंबईमध्ये आणण्याचा प्रयत्न आमचा आहे.